नमस्कार, आज आपण झटपट तयार होणारी तांदळाची खीर कशी करायची ते पाहणार आहोत. तर येथे पाहू शकता अतिशय मस्त स्वादिष्ट अशी आपली ही खीर तयार होते. फक्त दहा मिनिटात आपली ही खीर तयार होते. लहानांना काय मोठ्यांनाही ही खीर नक्कीच आवडेल. तर एकदा तरी या पद्धतीने ही खीर नक्की बनवून पहा. रेसिपी शेवटपर्यंत पहा म्हणजे बारीक सारीक टिप्स तुम्हाला कळतील. ही खीर बनवण्यासाठी आपल्याला कुकरमध्ये तांदूळ असा शिजून घ्यायचा आहे, म्हणजे आपण त्याचा भात करून घेतलेला आहे. तर येथे मी कोलम तांदळाचा वापर केलेला आहे. थोडंसं पाणी जास्त घालून तुम्ही अशा पद्धतीने मऊसूत तांदूळ शिजून घेऊ शकता. तांदळाच्या प्रकारानुसार पाण्याचा वापर करू शकता. तुकडा बासमती किंवा आंबेमोहर तांदूळही या खिरीसाठी खूप छान लागतो, तर त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही तांदळाचा वापर करू शकता. एक वाटी भात आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे. तर येथे आपण एक वाटी भात मिक्सरमध्ये काढून घेतला आणि बाकीचा भात आपण आमटीसोबत सर्व करणार आहोत. चला तर येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं दूध घालून घेणार आहोत. आपल्याला भाताची पेस्ट करून घ्यायची आहे, त्यामुळे थोडंसं दूध आपल्याला यामध्ये घालावं लागेल. तर दूध घालून आपण मस्तपैकी भाताची पेस्ट तयार करून घेऊया. तर येथे आपण झटपट ही पेस्ट तयार करून घेऊयात. दोन मिनिटात आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. पाहू शकता अतिशय फाईन अशी ही पेस्ट तयार होते, झटपट तयार होते. भात फक्त आपल्याला मऊसूत शिजून घ्यायचा. मऊसूत भात असेल तरच ही पेस्ट तुमची चांगली तयार होईल. येथे कढईमध्ये आपण ही पेस्ट काढून घेऊयात. येथे नॉनस्टिक कढईचा मी वापर केलेला आहे. तुम्ही खीर ज्या भांड्यामध्ये शिजवणार आहात त्या भांड्यामध्ये तुम्ही ही पेस्ट काढून घ्या. एखादं पातेल्याचाही तुम्ही यासाठी वापर करू शकता. फक्त खीर खाली लागता कामा नये. तर येथे कढई घेतली तर जास्त चांगलं होईल. स्टीलची कढई वापरू शकता. येथे मी नॉनस्टिकची कढई वापरलेली आहे. यामध्ये दोन ते अडीच वाट्या मी येथे दूध घालून घेतलं. भाताची पेस्ट आणि दूध आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या वगैरे अजिबात राहायला नको. तर येथे आपण हा भात पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस अजून आपण सुरू केलेला नाही. गॅस बंद असतानाच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. चला तर येथे चमच्याने असं ढवळून घ्या, व्यवस्थित घोटून घ्या, म्हणजे भाताची पेस्ट दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. येथे मिक्सरच्या भांड्याला थोडीशी पेस्ट लागलेली होती, त्यामुळे अर्धी वाटी थोडंसं दूध मी अजून घेतलं आणि यामध्ये ॲड करून घेतलं. म्हणजे एक वाटी भात असेल तर तुम्ही अडीच ते तीन वाट्या दुधाचा यासाठी वापर करू शकता, किंवा तुम्हाला खीर थोडी पातळ हवी असेल तर थोडंसं तुम्ही दूध जास्तही वापरू शकता. जसं जसं थंड होईल तसं तसं ही खीर जास्त घट्ट होते, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुधाचा वापर करू शकता. येथे आपण गॅस सुरू करून घेतला आणि अर्धी वाटी यामध्ये मी साखर घालत आहे. तर साखरेचा वापर तुम्हाला ज्या पद्धतीने कमी जास्त प्रमाणात हवा आहे तसा तुम्ही करू शकता.
तर एवढं प्रमाण योग्य आहे, म्हणजे एक वाटी भात, अडीच ते तीन वाट्या दूध आणि अर्धी वाटी साखर. यामध्ये आपण थोडीशी किसमिसही घालून घेऊयात, म्हणजे आपली खीर दिसायला मस्त दिसेल. किसमिस आपण घालून घेतली. आता यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. तर येथे मी फक्त बदामाचा वापर करत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स या खिरीसाठी वापरू शकता. पिस्त्याचाही वापर करू शकता किंवा चारोळेही तुम्हाला हवे असतील तर तेही तुम्ही टाकू शकता. खीर आपल्याला चांगली उकळून घ्यायची आहे. एक पाच ते दहा मिनिटात आपली ही खीर तयार होते. तर येथे खीर चांगली उकळून घ्यायची आहे, पण बारीक गॅसवरच आपल्याला ती उकळायची आहे, मोठ्या गॅसवर उकळू नका. त्यामध्ये आपण थोडेसे केसरच्या काड्या घालूयात. केसरमुळे रंग खूप छान येतो आणि थोडासा फ्लेवरही खूप छान येतो. केसरचा फ्लेवर त्यामध्ये उतरतो. एकदा तरी केसर घालून ही खीर तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. केसर आपण घालून घेतलं, थोड्या वेळातच खीरेचा रंग तुम्हाला चेंज झालेला दिसेल. केसर घातल्यामुळे खिरीचा फ्लेवर पण खूप छान येतो. तर केसर तुम्ही अवश्य घाला आणि ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालू शकतं. तर येथे कन्सिस्टन्सी तुम्ही खिरीची पाहू शकता. खीर आता आपल्याला पातळ दिसत आहे, पण थोड्या वेळातच जसं जसं उकळेल तसं तसं ती घट्ट होऊ लागते आणि थंड झाल्यावर जरा जास्त घट्ट होते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुधाचा वापर यासाठी करू शकता. थोड्याशा भातामध्ये आपण ही खीर झटपट तयार करू शकतो. तर येथे तीन ते चार माणसांसाठी हे प्रमाण योग्य आहे. तर येथे थोड्या वेळातच ही खीर घट्ट होताना दिसेल तुम्हाला. आता यामध्ये आपल्याला विलायचीची पूड घालायची आहे. तर सर्वात शेवटी आपल्याला विलायचीची पूड घालायची आहे, म्हणजे खीर होत आली की आपण विलायचीची पूड यामध्ये घालणार आहोत. आणि विलायचीची पूड आपण खलबत्त्यामध्ये कुटून घातलेली आहे. विलायचीची पूड तुम्ही अशी ऐन वेळेला घाला, म्हणजे फ्लेवर त्याचा चांगला टिकतो. जर तुम्ही सुरुवातीलाच विलायचीची पूड खिरेमध्ये घातली तर त्याचा फ्लेवर कमी होऊ शकतो आणि अशी खलबत्त्यामध्ये कुटून घातली तर त्याचा स्वाद खूप छान उतरतो. म्हणून अशी खलबत्त्यामध्ये कुटूनच तुम्ही विलायचीची पूड घालू शकता. तर येथे विलायचीची पूड आपण मिक्स करून घेतली. खीर मस्त आपली दिसत आहे. केसरमुळे रंगही थोडासा बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला अजून एक साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे साजूक तूप. तर साजूक तुपामुळे ही खीर पचायलाही हलकी होते आणि चवीला पण ती खूप छान लागते. एकदा तरी तुम्ही तूप घालून अशी ही स्वादिष्ट तांदळाची खीर नक्की करून पहा. तर आपण तूप व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता येथे पाहू शकता कन्सिस्टन्सी खिरीची. खीर आता घट्ट होत आलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात. अशी कन्सिस्टन्सी घट्ट दिसली तुम्हाला की लगेचच गॅस बंद करून घ्या. झटपट काहीतरी गोड खायची इच्छा झाली की पटकन ही खीर तुम्ही दहा मिनिटात बनवू शकता. भात तर सगळ्यांकडे शिजवलेला असतोच, त्यामुळे जास्त साहित्यही आपल्याला या खिरीसाठी लागत नाही. झटपट आपण ही खीर बनवू शकतो. अगदी तुमच्याकडे उरलेला भात जरी असेल तर त्याचीही तुम्ही खीर बनवू शकता.
म्हणजे उरलेला भात फोडणी घालण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीची खीर नक्की करून पहा. तर अशा पद्धतीची ही खीर मस्तपैकी तयार झालेली आहे. चला तर आपण ती सर्व करून घेऊयात. मग कशी वाटली आजची ही तांदळाच्या खीरीची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवर मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.